dhanki varta, ढाणकी व बंदी भागातील इत्यंभूत बातम्या. उमरखेड महागाव विधानसभेत भाजपाकडून इच्छुक उमेदवार अतुल खंदारे यांच्याशी Exclusive मुलाखत. नमस्कार, dhanki varta news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. अवघ्या काही दिवसावर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. त्यामुळे यावेळेस उमरखेड महागांव विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या पक्षाकडून नवनवीन उमेदवारांची रस्सीखेच सर्वश्रुत आहे. भाजपाकडून इच्छुक असलेले उमेदवार श्री अतुल रमेश खंदारे आज आपणासोबत आहे. तर जाणून घेऊयात उमरखेड महागांव विधानसभा मतदारसंघाबद्दल त्यांचं विकासाचं व्हिजन. नमस्कार अतुल भाऊ, यावेळेस आपणास भाजपाकडून उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मिळावी याकरिता आपण प्रयत्नशील आहात. काय वाटते आपणास की आपणास उमेदवारी मिळणार का?
सर्वप्रथम आपल्या dhanki varta व उमरखेड महागाव विधानसभेतील सर्व नागरिकांना आपल्या वतीने माझा साष्टांग नमस्कार. मी अतुल रमेश खंदारे, राहणार उमरखेड. मी गेल्या 15 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करत आहो. माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब, आमचे महाराष्ट्राचे नेते सन्माननीय श्री देवेंद्रजी साहेब, उमरखेड विधानसभेचे नेते सन्माननीय श्री उत्तमरावजी इंगळे साहेब तथा या उमरखेड महागाव विधानसभेला त्यांनी आपल्या विकासरूपी कामातून चालना देण्याचं काम करणारे आमचे नेते सन्माननीय श्री नितीनभाऊ भुतडा यांच्या मार्गदर्शनात गेल्या 15 वर्षापासून मी भारतीय जनता पक्षाचं काम करत आहो. येणाऱ्या काळात माझीसुद्धा एक कार्यकर्ता म्हणून प्रामाणिक इच्छा आहे की उमरखेड महागाव विधानसभेमध्ये आपले योगदान असावे, यासाठी समस्त कार्यकर्त्यांच्या इच्छेचा आदर करत मी उमरखेड महागाव विधानसभेसाठी इच्छुक म्हणून आपल्या सर्वांसमोर काम करीत आहो. येणाऱ्या काळात आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावे असा आपल्या चॅनेलच्या वतीनं मी विनंती करतो.
यावेळेस उमरखेड महागाव विधानसभेमध्ये अतुल भाऊ आपणास भाजपाकडून उमेदवारी मिळाल्यास मतदारसंघातील समस्या व जनतेचे आव्हान आपण कशा प्रकारे हाताळणार?
निश्चितच आपल्या मतदारसंघ हा अतिदुर्गम भागातील मतदारसंघ म्हणून संबंध महाराष्ट्रभर आपल्या मतदारसंघाची प्रचिती आहे. आपल्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीमध्ये साधनसंपत्ती, खनिज संपत्तीचं वैभव प्राप्त असलेला आपला मतदारसंघ आहे. आपल्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी अतिशय मोठी एक जागा आहे. आपल्या मतदारसंघामध्ये असंख्य युवक, माता भगिनी, शोषित, वंचित, पीडित शेतकरी बांधव या सर्वांच्या विकासासाठी आपण कटिबद्ध राहू. त्यांच्या दैनंदिन जीवनात ज्या काही त्यांच्या पायाभूत सुविधेकरिता आपल्याला करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यामध्ये आपण या शेतकरी बांधवांसाठी उत्पादित कच्च्या मालापासून प्रक्रिया उद्योगावर भर देणार आहोत. माता भगिनींसाठी बचत गट समूहामार्फत ज्या काही त्यांच्या मालाला आपण एक बाजारपेठ, हक्काची बाजारपेठ निर्माण करून देणार आहोत. आणि आपल्या मतदारसंघामध्ये असंख्य मोठ्या प्रमाणावर माझे युवक बांधव राहतात, त्या युवकांसाठी व त्यांच्या कल्याणासाठी आपण येणाऱ्या कार्यकाळात त्यांच्या नवउद्योगांना चालना देण्यासाठी, त्यांना कुठेतरी त्यांचा हक्काचा एक व्यासपीठ निर्माण करण्यासाठी आपण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात त्यांना फार मोठी मदत करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या मतदारसंघातील ज्या काही रखडलेले जे काही मोठे मोठे प्रकल्प आहेत, त्या सर्व प्रकल्पावर आणण्याचा भर आपला राहील असा मी आपल्या चॅनलच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो.
अतुल भाऊ, उमरखेड महागाव मतदारसंघातील नागरिकांना आपण आपल्यातर्फे काय संदेश देणार?
उमरखेड महागाव विधानसभेतील दोन्ही तालुक्यातील जनतेला एक संदेश देऊ इच्छितो. आपल्या परिवारातील, आपल्या सभोवतील, आपल्या हक्काचा माणूस म्हणून मी आपल्यासाठी सदैव कटिबद्ध राहील. आपल्या पायाभूत सुविधेकरता, आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी सदैव आपल्या सेवेत राहील. आपला एक सेवक म्हणून आपल्या नेहमी संपर्कात राहील. आपल्या विकासासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने ज्या ठिकाणी संघर्ष करावा लागेल त्या ठिकाणी संघर्ष करेल. आपल्या येणाऱ्या काळात आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच राहू देत. संकल्प समृद्ध उमरखेड महागाव विधानसभेसाठी आपण माझ्या पाठीशी राहावात. आपल्या शुभेच्छा हाच माझ्यासाठी प्रेरणा आहेत. येणाऱ्या काळात आपल्या सर्वांचे आशीर्वाद अत्यंत गरजेचे आहेत माझ्यासाठी. आपल्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत असे मी समजतो.
तर हे होते भाजपाकडून 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार. यांच्याशी आत्ताच आपण त्यांचा उमरखेड महागाव विधानसभेतील विकासात्मक अजेंड्यावर चर्चा केली. कॅमेरामॅन विनोद गायकवाडसह सुनील मांजरे, dhanki varta news, उमरखेड.